स्वतः उमेदवार राहून नवनीत बाबेंना पाडलं, 2001ला कधी निवडून आला. पाडण्याचे काम जमते, निवडून आणण्याचे काम जमते. शेवटी तुम्ही व्हॅल्यू देत नाही आम्हाला, तर मग आम्हाला आमची न्यूसन्स व्हॅल्यू द्यावी लागते. दुर्दैवाने आमच्याकडे असा पक्ष आहे की आम्ही दुसऱ्याचे चिन्ह घेऊ शकत नाही आणि तोच राग काँग्रेस पक्षाचा आमच्यावरती आहे. किंबहुना दर्यापूरची सीट सुद्धा मला दिली होती. विचारा तुम्ही, विचारा यशोमतींना, ताईंना विचारा, वीरेंद्र जगतापांना विचारा, बबलू देशमुखांना. पण आम्ही पंजावरती लढणारे नाही. मग तुम्ही मेळाव्याला कोणी येणार नाही आता. समाजाचा जरी उमेदवार जरी असला तरी तो समाजासाठी भांडणारा जर उमेदवार नसेल तर आम्ही त्याची बाजू घेणार नाही, आम्ही त्याला मदत करणार नाही. आलं सगळं उत्तर आलं की अजून should I repeat it? मी काँग्रेसतर्फे काँग्रेसने मला जागा द्यावी, काँग्रेसने जर जागा दिली तर मी निवडून आणून दाखवतो. आणि जर काँग्रेसने जर मला जागा दिली नाही, कारण की 10 वर्षामध्ये माझं स्वाभिमानी नेतृत्व त्यांनी बघितलं आहे, मी माझ्या जिद्दीला मागासवर्गीयांच्या ओबीसीच्या प्रश्नासाठी लढतो, कुठे झुकत नाही, म्हणून ते यावेळेस जर मला टाळत असतील तर झुकणारा उमेदवार आमचा समाजाचा पाडण्याची ताकद आम्ही ठेवतो. सांगतो की मग त्यांनी म्हणावं नाही की आम्ही तुमचा उमेदवार दिलेला, तुम्ही जरी आमचा उमेदवार दिला, तुमच्या चालारीतीने तुमच्या रिमोट कंट्रोलने चालणारा उमेदवार आमच्या समाजाचा तुम्ही देताय, ते आम्हाला चालणार नाही. बरेच लोक काँग्रेसमध्ये गेले आम्हाला सोडून तिकिटासाठी. रोख क्लिअर आहे, मला उमेदवारी काँग्रेसने दिली नाही तर मी उमेदवार पाडणार. रोख कशाला पाहिजे?
म्हणजे स्वतः निवडणुकीत.
विषय पाडण्याचा आहे. ज्याला हे बघा, 2000 आमच्यासोबत चर्चा झाली नाही, आम्ही खाली बसणार नाही. आम्ही आमचं उत्पादन मूल्य, न्यूसन्स व्हॅल्यू ही वेळोवेळी दाखवलेली आहे, यावेळेसही दाखवून देऊ. आणि समजा बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा काँग्रेसची युती केली असं गृहीत धरू नये की त्यांची अमरावतीची लोकसभेची जागा येईल. याच्यापूर्वी सुद्धा आम्ही न्यूसन्स व्हॅल्यू दाखवलेली आहे, नंतरही दाखवू. सगळ्यात पहिले तर बाळासाहेब आंबेडकर येतात काय, नंबर 1. नंबर 2, बाळासाहेब आंबेडकर जरी काँग्रेससोबत आले आणि या तिन्ही पक्ष एकत्रित बसले तरी अमरावतीची लोकसभा सीट ही 100% Republican Party of India original पक्ष जो माझ्याकडे आहे त्याच्या विना निवडून येऊ शकत नाही अशी आमची ठाम खात्री आहे.
समजा तुम्हाला
आम्ही लढू शकतो ना, त्याच्यात सुद्धा म्हणजे आज त्यावेळेस कोणकोणते कॉम्बिनेशन्स होतील, परम्युटेशन्स होतील, कोण कोणासोबत आम्हाला आघाडी करावं लागेल. शेवटी 5 जागा आम्ही स्वतंत्र लढवतो.
नाही नाही समजा.
ठीक आहे ना, मग आम्ही नाही, मग आमच्यासाठी युतीसुद्धा, महायुतीसुद्धा आम्ही यावेळेस, कारण की मी पहिलेच म्हटलं आहे, हा प्रश्न दोन्हीकडून आमचा ऍडजस्टमेंट नाही झालं तेव्हाच आहे. शेवटी धर्मांध शक्तींना दूर ठेवण्याचा ठेका आम्ही घेतला नाही. आणि आज जो मी अनुभव बघतोय, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये बघतोय, मागासवर्गीय समाजाची सुद्धा मानसिकता बदललेली आहे. पहिले ज्याप्रमाणे महायुतीकडे लोक जात नव्हते तशा प्रकारची परिस्थिती आज राहिलेली नाही आहे. त्याच्यामुळे आमच्यासाठी सर्व दरवाजे खुले आहेत. आजपर्यंत अशा प्रकारची रणनीती, अशा प्रकारचं राजकारण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने केलेलं नाही आहे. परंतु असं जर झालं, आम्हाला जर डावलत असतील, आमच्यामध्ये निगेटिव्ह पॉईंट काय आहे? एकच आहे की आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्ही आमचा पक्ष सांभाळतो. जर अशा प्रकारचे जर त्यांना समजा ठीक आहे, त्यांना जर इथून कोणाला लढवायचं असेल आणि त्यांना जर असा चेहरा पाहिजे असेल की जो मागासवर्गीयांसाठी लढणार नाही, फक्त आमचं ऐकेल, तर मग त्याला आम्ही काही करू शकत नाही.
नाही, त्यांचा प्रश्न.
आम्हाला ओरल ऑफर्स आलेल्या आहेत, कॉन्क्रीट ऑफर्स अजून कोणीकडून कुठली आले
जागा संदर्भात काही महायुती बोलले का तुम्हाला? आता जागा वाटपासंदर्भात चर्चा होत आहे महायुतीची.
अद्याप आम्हाला असे कॉन्क्रीट ऑफर्स कोणत्या झालेल्या नाही आहेत. बॅकडोर ऑफर झालेल्या आहेत जे आम्ही मान्य करून नाही आलो. दोन्हीकडून स्पष्टच बोलायचं झालं तर बॅकडोर ऑफर्स आलेल्या आहेत जे आम्हाला सध्या मान्य नाही आहे. आम्हाला फ्रंट डोअरनेच यायचं आहे.
डॉक्टर साहेब, येत्या लोकसभेत
प्रश्न आहे, मी पहिलेच सांगितलं, आमच्यासाठी सर्व दरवाजे खुले आहेत, फक्त उमेदवार कोणता जरी असला तो सर्व धर्म समभाव असला पाहिजे.
जसं मागच्या निवडणुकीमध्ये प्रणित उमेदवार.
हा, तर दोन्हीकडे राहू शकतो, प्रणित उमेदवार असला तरी राहू शकतो, असा नाही आहे. पण उमेदवार कोण आहे हा सुद्धा विचार करावा लागेल, उमेदवाराकडून आम्हाला वधवून घ्यावं लागेल. आम्ही दर्यापूरला 5 फेब्रुवारीला मेळावा घेत आहे. 2 वाजता हा मेळावा आहे. आम्ही कार्यकर्त्यांचे मतं जाणणार आहोत, परंतु आमचा एक निर्णय ठाम आहे की इंडिया आघाडीने आम्हाला काँग्रेसची सीट द्यावी. जर इंडिया आघाडीने जर आम्हाला काँग्रेसची सीट दिली नाही तर आमच्यासाठी सर्व दरवाजे खुले आहेत. इंडिया आघाडीचं म्हणणं एवढंच आहे की धर्मांध शक्तींना दूर करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाने आमच्यासोबत यावं. मग त्यांनी जर रिपब्लिकन पक्षाला योग्य मान दिला नाही, योग्य न्याय दिला नाही तर आम्हाला दुर्दैवानं त्यांच्या विरुद्ध आम्हाला जावं लागेल आणि धर्मांध शक्तींना दूर ठेवण्याचा ठेका केवळ रिपब्लिकन पक्षाने आणि डॉक्टर राजेंद्र गवईंनी केला नाही.
जर का ही काँग्रेस आघाडीच्या कोट्यात ही सीट घेतली तर काँग्रेसने आम्हाला द्यावी आणि काँग्रेसने जर आम्हाला दिली नाही, स्वाभिमानी नेतृत्व म्हणून एखादा उमेदवार असा दिला जो मागासवर्गीय आहे पण मागासवर्गीयांसाठी भांडणारा आहे नाही आहे, असा उमेदवार दिला तर आम्ही त्याला पाडणार. एवढी ताकीद आम्ही आजच्या पत्रकार परिषदेतर्फे मी काँग्रेस पक्षाला, इंडिया आघाडीला देत आहे. आजची डिमांड करू, परंतु कमी जास्त चर्चेमध्ये आम्ही सीट करू शकतो.